अट्रावल या गावातील एका 54 वर्षीय महिलेला तिच्या पतीच्या पेन्शनच्या पैशांच्या वाटणीच्या कारणावरून तिचा मुलगा आणि सून यांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि या महिलेला ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 12 May रोजी सायंकाळी 4:30 वाजता अट्रावल या गावात घडली होती. तेव्हा या प्रकरणी सदर 54 वर्षीय महिलेने दिनांक 13 May सोमवार रोजी रात्री 10 वाजून 57 मिनिटाला मुलगा आणि सूनविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहर व तालुक्यातील रुग्णांसाठी खुशखबर. yawal शहरात गुरुवार दिनांक 16 May रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. अल्पशा नोंदणी फीमध्ये येथे तज्ज्ञ डॉक्टर अस्थमा, दमा, COPD, श्वसनविकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड आदी रोगांची तपासणी करणार आहे. ECG, PFTची तपासणी केली जाणार आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मनोहर श्वास क्लिनिक व क्रिटिकल केअर सेंटरचे तज्ज्ञ डॉक्टर दीपक एम पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. सदर शिबिराचे आयोजन yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या कॉम्प्लेक्समधील अंश हॉस्पिटलमध्ये करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन अंश हॉस्पिटलचे डॉक्टर तुषार सोनवणे व डॉक्टर रितेश सोनवणे यांनी केले आहे व याच हॉस्पिटलमध्ये सदर शिबिरासाठी नोंदणीला सुरुवात देखील करण्यात आली आहे. तेव्हा श्वसन विकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड या रोगाने त्रस्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेऊन या ठिकाणी अल्प दरामध्ये आपली आरोग्य तपासणी करावी असे आवाहन अंश हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे. अट्रावल या गावात रेखा मधुकर तायडे वय 54 या राहतात. त्यांच्या पतीचे पेन्शन त्यांना मिळाले होते व त्या पेन्शनच्या पैशाच्या वाटणीच्या कारणावरून त्यांची सून ज्योती दीपक तायडे आणि मुलगा दीपक मधुकर तायडे या दोघांनी 54 वर्षीय या महिलेला शिवीगाळ करून मारहाण केली आणि तिला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा सदर 54 वर्षीय रेखा तायडे यांनी yawal police ठाणे गाठले आणि yawal police ठाण्यात मुलगा दीपक तायडे आणि सून ज्योती तायडे या दोघांविरुद्ध त्यांनी तक्रार नोंदवली आहे.
yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers, Yawal.